नमस्कार, Rajay's Recipes आज आपण डोशाचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत. बंगलोरपासून दोन तासाच्या अंतरावर मुलबागल नावाचं एक गाव आहे. तर तिथल्या प्र एक जो डोसा करतात तो एक तर साजूक तुपात करतात आणि त्याचं प्रमाणसुद्धा वेगळं आहे. लागतो अतिशय छान. नेहमीच्या डोशासारखा हा पातळ नसतो, थोडा जाडसर असतो, पण गोल्डन ब्राऊन करायचा साजूक तुपावर आणि बटाटा भाजी, पोळी चटणी आणि सांबार या तिन्हीबरोबर खायचं किंवा चॉईस आपला आहे कसंही खाऊ शकता. तर हा डोसा कसा करायचा, त्याच्यासाठी साहित्य काय काय लागतं ते मी आता तुम्हाला दाखवतो. मुलबागल घी रोस्ट डोसा करण्यासाठी दोन वाट्या सोना मसुरी तांदूळ घेतलाय. तुम्ही उकडा तांदूळसुद्धा घेऊ शकता. एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी जाड पोहे, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे साबुदाणा आणि पाव चमचा मेथीदाणे. हे सर्व आपल्याला एकत्रच भिजवून घ्यायचं आहे. एक सहा सात तास भिजल्यानंतर ते आणि अर्धी वाटी शिजलेला भात असं सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. आपण डोशाच्या कन्सिस्टन्सी ठेवतो तेवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आणि साधारण आठ तास हे फर्मेंट करून घ्यायचं. मिक्सरवर आपण बारीक वाटून घेऊया. फार घट्ट नाही, फार पातळ नाही, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं. आपलं मिश्रण आता वाटून झालेलं आहे. त्यामध्ये भात आणि पोहे असल्यामुळे ते वाटतानाच त्याला असे छान बुडबुडे येतात आणि ते चांगल्यापैकी फर्मेंट होतं. सध्या उन्हाळा आहे त्यामुळे ते लवकर फर्मेंट होईल. तर हे असं आपण आता एका डब्यामध्ये काढून घेऊया. चांगलं फेटायचं, फेटून घेऊन ते आठ तास फर्मेंट करत ठेवायचं. मिश्रण मिक्सरवर वाटताना बरेच वेळा मिक्सरचं भांडं गरम होतं आणि पीठसुद्धा गरम होतं, तर ते होऊ नये म्हणून त्यामध्ये दोन तीन क्यूब्स, आईस क्यूब्स घातले तर ते मिश्रण छानपैकी गारच राहतं आणि मग नॅचरली ते गरम होतं फेटल्यानंतर आणि फर्मेंट केल्यानंतर. ही एक छोटीशी टीप आहे पण उपयोगी पडते. मुलबागल घी रोस्ट डोशासाठीचं बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. तवा गरम करून घेतला आहे. आपण त्याच्यावर आता हा डोसा घालूया. हा साधारण जाडसरच असतो डोसा, फार पातळ नसतो, उत्तप्प्यासारखाच असतो थोडासा. त्याला जाळी छान पडते. गॅस थोडासा मोठा करायचा, मीडियम टू लो ह्या हीटवर. त्याच्यावर पोडी चटणी घालायची.
काही काही जण त्याच्यावर टोमॅटो चटणी घालतात, ते फार ओलसर होतं. पण थोडी चटणी घालायची, थोडी त्याला जाळी पडायला लागली की छानपैकी साजूक तूप घालायचं भरपूर, अजिबात हयगय करायची नाही. एक दोन मिनिटातच होतो हा. त्याचे इन्ग्रेडियंट छान असतात. पाहिजे असेल तर तुम्ही एक एखादं मिनिट झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायचा. जनरली हा डोसा जनरली हा डोसा बटाट्याच्या भाजीबरोबर देतात. बटाट्याची भाजी खाल्ली की डोसे फार खायला मिळत नाही. तो एखादा डोसा, दोन डोसे फार तर. मी सांबार केले आपल्याच रेसिपीचं इन्स्टंट सांबार. ते सांबार आणि हा डोसा पोडी चटणी घातलेला मस्त एन्जॉय करायचा. झाकण काढूया आपण, एखादा मिनिटच ठेवायला लागतो. मस्तपैकी फुललाय डोसा हा, बघू शकता तुम्ही. आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन करायचा आहे. गॅस थोडा मोठा केला तरी चालेल. थोडं सढळ हाताने तूप घालायचं. आपला डोसा छान मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम खुसखुशीत गरमागरम सांबार बरोबर सर्व करायचा. साजूक तुपातला मुलबागल घी रोस्ट डोसा. तर मंडळी, साजूक तुपात केल्यामुळे हा घी रोस्ट डोसा अतिशय टेस्टी लागतो. नेहमीपेक्षा वेगळा प्रकार आहे, करून बघा, नक्की आवडेल. आणि मुलबागल किंवा बेंगलोरला गेल्याचं समाधान आता हल्ली मिळतो सगळीकडे, पण तो तसा नसतो, कॉम्बिनेशन हे नसतं. करून बघा.